नमस्कार मित्रांनो, आता आपल्या सर्वांचे Mazi Shetiच्या नवीन व्हिडिओत मी उदय लाड मनापासून करतो खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की 15 एप्रिल नंतर आता संपूर्ण देशामध्ये प्रचंड वाढणार या ठिकाणी सरकारची हरभरा खरेदी. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ व सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट की 15 एप्रिल नंतर आता संपूर्ण देशामध्ये प्रचंड वाढणार या ठिकाणी सरकारची हरभरा खरेदी. मग 15 एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सरकारची हरभरा खरेदी प्रचंड वाढणार आहे. मग याच्या मागचं कारण काय की सरकारची हरभरा खरेदी ही 15 एप्रिल नंतर प्रचंड का वाढणार व हरभरा खरेदी जर सरकारची प्रचंड वाढली तर याचा परिणाम 15 एप्रिल नंतर हरभऱ्याच्या दरावरती कसा होणार व या परिणामामुळे मग 15 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार? जर या सर्व महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील सविस्तर व अचूक उत्तरे, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर मला वाटते व्हिडिओला इथं एकदा लाईक करा व त्याचबरोबर इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की 15 एप्रिल नंतर आता संपूर्ण देशामध्ये प्रचंड वाढणार या ठिकाणी सरकारची हरभरा खरेदी. पण 15 एप्रिल नंतर आता संपूर्ण देशामध्ये सरकारची हरभरा खरेदी का वाढणार व याचा परिणाम 15 एप्रिल नंतर संपूर्ण देशामध्ये हरभऱ्याच्या दरावरती कशा पद्धतीने होणार व या परिणामामुळे मग 15 एप्रिल नंतर संपूर्ण देशामध्ये हरभऱ्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार? मग या तेजीमध्ये आपण 15 एप्रिल नंतर हरभरा विक्री करायची का थांबायचं, या महत्त्वाच्या प्रश्नांची एक एक करून आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तरे. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची दर पातळी ही 5000 प्रति क्विंटल पासून सध्या 5400 प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. हरभऱ्याची जी विक्री सध्या खुल्या बाजारात होत आहे ती खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. म्हणावी तेवढी खरेदी आणखीन सरकारने सुरू केली नाही, परंतु सूत्रांच्या अनुसार 15 एप्रिल नंतर मात्र संपूर्ण देशामध्ये सरकार हमीभाव 5650 रुपये प्रति क्विंटल या दरावरती मोठ्या प्रमाणात हरभरा खरेदी सुरू करणार आहे. जशी जशी सरकारची हरभरा खरेदी ही मोठ्या प्रमाणात सुरू होईल त्याच पद्धतीने हरभऱ्याच्या मागणी व पुरवठ्यात प्रचंड तफावत निर्माण होणार.
ही तफावत हरभऱ्याच्या दराला 100% समोर चालून आधार देणार व याच्यामुळे 15 एप्रिल नंतर 100% हरभऱ्याचा बाजारभाव हा आपल्याला वाढताना दिसणार. मग 15 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची दर पातळी ही किती सुधारणार? या महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर आहे की 15 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा बाजारभाव हा कमीत कमी 200 ते 300 ने सुधारून बाजारभाव पातळी ही आपल्याला 5200 पासून 5600 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान स्थिरावताना दिसणार आहे. अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करणाऱ्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना मी एवढाच सल्ला देऊ इच्छितो की हरभऱ्याचा बाजारभाव जरी 15 एप्रिल नंतर सुधारला तरी देखील हरभऱ्याची दर पातळी ही आपल्याला हमीभावाच्या वर जाताना दिसणार नाही. अशा परिस्थितीमध्ये जर आपल्याला एप्रिल महिन्यात हरभरा विक्री करायची असेल तर सरकारला हरभरा विक्री करा, ज्यामुळे आपणास 5650 रुपये प्रति क्विंटलचा दर मिळेल. जर तुम्ही थांबू शकत असाल तर जून जुलै नंतर हरभरा बाजारभाव हा नक्की 6000 पार होणार आहे. हा विचार करून जर विक्रीचा निर्णय घेतला तर मला वाटते आपल्या सर्व कास्तकार बांधवांचा होईल इथं 100% फायदा. भविष्यात देशातील बाजारात आता हरभरा दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. Video आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.